नमस्कार मित्रांनो, Digital JK academy आपल्या यूट्यूब चॅनल तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत प्रत्येक पात्र महिलांना दरमहा 1500 रुपयाचं या ठिकाणी रक्कम दिली जात होती आणि ती आत्तासुद्धा कंटिन्यू केली जाणार आहे. पण जर तुम्हाला आता यानंतरच्या हप्त्यासाठी, म्हणजे प्रत्येक महिन्याला जे तुम्हाला 1500 रुपये मिळणार आहेत, तर त्या रकमेसाठी आता तुम्हाला तुमच्या अकाउंटवरून eKYC करणं गरजेचं आहे. तर eKYC तुम्ही घर बसल्या मोबाईलवर कशा पद्धतीनं करणार याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुमच्यासाठी या ठिकाणी येतील. तर या ठिकाणी पहा, महत्त्वपूर्ण GR आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंतर्गत पात्र लाभार्थी महिलांची पडताळणी आणि प्रमाणीकरण करण्यासाठी eKYC आधार ऑथेंटिकेशन करणं गरजेचं आहे. तर आता आधार ऑथेंटिकेशन म्हणजे काय? जर तुमचा जो मोबाईल नंबर आहे, म्हणजे जो मोबाईल नंबर तुमच्या आधार कार्डला लिंक आहे, तर त्यावर एक OTP येईल आणि त्या OTPच्या माध्यमातून तुमचं आधार ऑथेंटिकेशन होईल आणि KYC complete होईल. तर ती KYC कशा पद्धतीने कंप्लीट करणार या संदर्भाचे डिटेल्समध्ये इन्फॉर्मेशन आपण पाहूया. 18 सप्टेंबर 2025चा म्हणजे कालच्या तारखेचा एक महत्त्वपूर्ण हा GR आहे. या संदर्भात ही प्रस्तावना वगैरे GRची दिली. तर वेबसाईट आहे, तुम्हाला कोणत्या वेबसाईटवर जाऊन या ठिकाणी KYC करायचं आहे, तर ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर जाऊन तुम्ही या ठिकाणी KYC करू शकता. आता KYC करण्यासाठी या ठिकाणी पहा किती दिवस दिलेला आहे, म्हणजे किती दिवसाचा कालावधी आहे. तर चालू आर्थिक वर्षात या परिपत्रकाच्या दिनांकापासून 2 महिन्याच्या आत तुम्हाला KYC करणं बंधनकारक आहे. ज्या महिला 2 महिन्यापर्यंतही KYC करणार नाही तर त्यांना पैसे मिळणार नाहीत. म्हणजे 18 सप्टेंबर 2025 पासून पुढील 2 महिन्यापर्यंत तुम्ही या ठिकाणी KYC करू शकता. तर KYC करणे बंधनकारक आहे. तर या ठिकाणी पहा, दरवर्षी आता ही KYC दरवर्षी तुम्हाला करायची आहे. तसेच या योजनेअंतर्गत दरवर्षी जून महिन्यापासून 2 महिन्याच्या कालावधीत या योजनेच्या अंतर्गत KYC करणं गरजेचं आहे. म्हणजे जर तुम्ही या आर्थिक वर्षामध्ये KYC केली तर तुम्हाला पुढच्या वर्षीसुद्धा जून, जुलै, ऑगस्ट 2 महिन्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी दरवर्षी KYC करणं गरजेचं आहे. आता KYC कशा प्रकारे करणार, तर या ठिकाणी पहा डिटेल्समध्ये आपण समजून घेऊया. तर या ठिकाणी पहा, लाभार्थ्यांनी काय करायचं आहे, म्हणजे तुमच्या मोबाईलमध्ये तुमच्या क्रोममध्ये ladkibahin.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर किंवा या वेबसाईटवर तुम्हाला भेट द्यायचं आहे. या वेबसाईटवर भेट दिल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी एक आयकॉन दिसेल, मुख्य पृष्ठावर तुम्हाला KYC banner वर क्लिक करा अशा प्रकारचा एक ऑप्शन दिसेल, त्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर KYC form उघडेल. लाभार्थ्यांनी आधार क्रमांक व पडताळणी सांकेतिक कोड नमूद करावा. तसेच आधार प्रमाणीकरणासाठी सहमती दर्शवून सेंड OTP या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. म्हणजे तुमच्या आधार कार्डला जो मोबाईल नंबर असेल तर त्या नंबरला एक OTP येईल आणि OTP आल्यानंतर या ठिकाणी पहा तर काय करायचं, आपले आधीच KYC पूर्ण झाले आहे किंवा नाही ते तपासली जाईल. या ठिकाणी पहा, दोन इन्फॉर्मेशन तुमच्यासमोर दिसतील. एक आहे की तुम्ही यापूर्वी KYC केली आहे का, तर या ठिकाणी पहा, जर होय असेल तर या ठिकाणी पहा KYC आधीच पूर्ण झाली असा मेसेज प्राप्त होईल आणि जर नाही असेल तर आधार क्रमांक लाभार्थ्याच्या मंजूर यादीत आहे किंवा नाही तपासला जाईल. जर तपासल्यानंतर या ठिकाणी पहा, लाभार्थ्याच्या आधार लिंक मोबाईल नंबरवर या ठिकाणी एक OTP येईल आणि तो OTP टाकून तुम्हाला सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर तुमची या ठिकाणी KYC complete होईल. या ठिकाणी पहा, सबमिट केल्यानंतर तुमची KYC complete होईल. नंतर KYC पृष्ठी पती, वडील यांचा आधार क्रमांक नमूद करून पडताळणी संकेतिक कोड कॅप्चा नमूद करावा. तसेच आधार प्रमाणित करण्यासाठी संबंधित दर्शवून OTPवर क्लिक करावा. सर्वप्रथम तुमचा आधार नंबरला या ठिकाणी OTP टाकायचा आहे, तो सबमिट करायचा. त्यानंतर तुमचे वडील असतील किंवा पती असतील तर त्यांचा आधार क्रमांक टाकून त्यांना एक OTP send करायचा. त्यानंतर OTP submit करायचा. नंतर पती, वडील यांचे आधार नंबर लिंकवर या ठिकाणी OTP प्राप्त होईल आणि तो या ठिकाणी टाकून तुम्हाला सबमिट करायचा आहे. या अर्थी यानंतर तुम्हाला या ठिकाणी काय करायचं आहे, यानंतर लाभार्थ्याने जात प्रमाणपत्र निवडायचं आहे. त्यानंतर खालील बाबी प्रमाणित करण्यासाठी डिक्लेरेशन द्यायचं आहे. माझ्या कुटुंबामध्ये कोणी कर्मचारी नाही अशा प्रकारचं डिक्लेरेशन द्यायचं, होय नाही करायचं. त्यानंतर माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित, एक अविवाहित महिला लाभार्थी घेत आहेत अशा प्रकारचं या ठिकाणी क्लिक करायचं. त्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करायचं. त्यानंतर तुमची KYC पडताळणी यशस्वीरित्या पूर्ण होईल अशा प्रकारचे या ठिकाणी संदेश येईल आणि तुमची KYC complete होईल. तर KYC करण्यासंदर्भात तुम्हाला दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. पहिला आहे तुम्हाला ऑनलाईन वेबसाईटवर जायचं आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट आहे की तुमचा जो आधार नंबर ज्या मोबाईल नंबरला लिंक आहे त्या नंबरला एक OTP येईल, तो OTP submit करायचा. त्यानंतर तुमचे पती असतील किंवा तुमचे वडील असतील त्यांचा आधार नंबर टाकायचा. त्यानंतर त्यांच्या आधार नंबरला जो नंबर लिंक आहे, आधार नंबरला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्यावर OTP जाईल. OTP गेल्यानंतर त्या ठिकाणी तुम्ही सबमिट करायचं. त्यानंतर तुम्हाला ही इन्फॉर्मेशन भरायचं आहे, तुमचा जात प्रवर्ग या ठिकाणी सिलेक्ट करायचा. त्यानंतर तुमच्या कुटुंबामध्ये कोणी क्राईम कर्मचारी नाही अशा प्रकारच्या ठिकाणी सबमिशन द्यायचं. त्यानंतर माझ्या कुटुंबातील केवळ एक विवाहित आणि एक अविवाहित अशा महिला लाभ घेत आहेत अशा प्रकारे होय करायचं आणि त्यानंतर सबमिट या ऑप्शनवर तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमची KYC complete होणार आहे. प्रत्यक्षात ज्यावेळी वेबसाईट सुरू होईल त्यावेळीसुद्धा आपण डेमोसुद्धा टाकणार आहे, त्यामुळे आपल्यासोबत जोडून राहा. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आपल्या फॅमिलीमधला हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.